सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला भेटतं, मुसळधार पाऊस पडत होता. एकनाथ अस्वस्थ होते आणि त्यांचे प्राण कंठाशी आले होते. या कठीण परिस्थितीत सावली गोंधळली. तिने आकाशाकडे पाहून विठ्ठलाला मदतीसाठी आर्त विनंती केली आणि भक्तिगीत गायला सुरुवात केली. त्या क्षणी सारंग तिथे आला आणि त्याने हे हृदयद्रावक दृश्य पाहिले. सावलीला तिच्या आईवडिलांची खूप काळजी वाटत होती, म्हणून तिने लगेच पंढरपूरला जाण्याचा निर्णय घेतला होता. ती घराबाहेर पडताच तिने चालकाला गाडी पंढरपूरच्या दिशेने घेण्यास सांगितले. पण जयंती आणि तारा तिथे आल्या आणि त्यांनी सावलीला गाडीत बसू दिले नाही. तारा हसत म्हणाली, सावली थांब, या गाडीतून आम्ही जाणार आहोत. तू गेलीस तर आम्ही कशानं जायचं? आमची खरेदी खूप महत्त्वाची आहे ना. दोघीही गाडीत बसल्या. गाडी सुरू झाल्यावर ताराने सावलीचा उपहास करत म्हटले, सावली तू एक काम कर, तुझ्या लायकीनुसार जा, चालत जा, धावत जा, रिक्षाने किंवा ॲटोनं जा, आम्हाला काही फरक पडणार नाही. हे ऐकून सावलीला खूप वाईट वाटले. तिला काय करावे सुचत नव्हते. आधीच आई वडिलांच्या चिंतेने ती ग्रासली होती. आकाशात दाटून आलेल्या काळ्या ढगांमुळे तिची भीती आणखीनच वाढली. सारंगची बैठक नुकतीच संपली होती आणि तो घराकडे निघाला. तेवढ्यात त्याला जगन्नाथचा फोन आला. जगन्नाथने विचारले, जावई बापू कसे आहात? सर्व ठीक आहे ना? सारंग हसला आणि म्हणाला, हो ठीक आहे. अचानक कसा फोन केलात? जगन्नाथ म्हणाला, उद्या सकाळी प्रति पंढरपूरमध्ये आपल्याला अभिषेक करायचा आहे. सकाळी आठ वाजता नवीन जोडपे अपेक्षित आहे, म्हणून मी तुमचे नाव सुचवले आहे. काही अडचण नाही ना? तुम्ही दोघे येणार ना? सारंग उत्साहात म्हणाला, जगन्नाथजी अहो हे काय बोलताय? हे तर आमचं परम भाग्य आहे की आम्हाला तिथे अभिषेक करण्याची संधी मिळत आहे. आम्ही नक्कीच येऊ. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सावलीलाही हे नक्कीच आवडेल. मी घरी जाऊन तिला विचारतो आणि तुम्हाला कळवतो. जगन्नाथ हसत म्हणाला, अहो जावाय बापू, तुमचा होकार म्हणजे माझ्या लेकीचा होकारच. तरी सुद्धा तुम्ही तिला विचारा आणि मला कळवा. सारंग ठीक आहे म्हणून फोन ठेवला. पण जगन्नाथच्या मनात वेगळीच धाकधूक सुरू होती. मी यापूर्वी सावलीला फोन केला होता, पण तिने उचलला नाही. असं पहिल्यांदाच घडलंय की तिने माझा फोन उचलला नाही. माझी सावली कोणत्या तरी संकटात तर नसेल ना? तिच्यावर कोणतं तरी संकट तर आलं नसेल ना? असं विचार त्याच्या मनात घोळू लागले. सावली आता वारीच्या अर्ध्या वाटेवर फलटणजवळ पोहोचली होती. ती रस्त्यातच उतरली आणि तिथे उभ्या असलेल्या एका प्रवाशाला विचारले, दादा, आळंदीकडे जाणारी वारी पाहिली का तुम्ही? तो माणूस म्हणाला, हो बाळा, पुढे जा. दुसरीकडे एकनाथला खूप ताप भरला होता. कानूने त्याचा ताप तपासला आणि ती खूप घाबरली. ती म्हणाली, अहो यंदाची वारी राहू दे, आपण घरी परत जाऊया. उठा ना, घरी जाऊया, यंदा नको वारी जायला. पण एकनाथ आपल्या निश्चयावर ठाम होता. तो म्हणाला, नाही, मी माझ्या पांडुरंगाचे दर्शन घेतल्याशिवाय परत फिरणार नाही. इकडे सावलीही सर्वत्र आपल्या आईवडिलांना शोधत होती, पण ते कुठंच दिसत नसल्यामुळे तिला खूप ताण आला होता. महेंदळेंच्या घरात जयंती आणि तारा पॉपकॉर्न खात आरामात बसल्या होत्या. तेवढ्यात सारंग तिथे आला आणि मोठ्याने सावलीला हाका मारू लागला, सावली, सावली, पटकन खाली ये, तारा म्हणाली, सावली इथे नाहीये. सारंगने विचारले, ती घरी नाहीये तर कुठे गेली? तारा बेफिकीरपणे म्हणाली, ते आम्हाला माहीत नाही कुठे गेली, आम्हाला काय माहीत. तेवढ्यात अमृताही तिथे आली. सारंगने विचारले, वहिनी तुम्हाला माहीत आहे का सावली कुठे आहे? अमृता म्हणाली, नाही, मला ती दिसलीच नाही. तेवढ्यात जयंती बोलली, ती तिच्या भावाला भेटली आणि कुठेतरी निघून गेली. हे ऐकून सारंग खूप संतापला आणि म्हणाला, हे काय चाललंय, ही कसली बेजबाबदार उत्तरे देताय? आपल्या घरातला एक सदस्य नाहीये, बाहेर वादळी वातावरण आहे आणि तुम्हाला माहीत नाही ती कुठे आहे. आपल्या माणसाची काळजी आपणच नाही घ्यायची तर कोणी घ्यायची? तिला विचारायचं ना कुठे चालली आहेस, काय करायला चालली आहेस. अमृताने त्यांना शांत करत म्हटले, सारंग तू अजिबात चिडू नकोस, आपण दोघे मिळून तिला शोधू. असे म्हणत ते दोघे सावलीला घरभर शोधू लागले. सारंग आता सखदेवच्या खोलीत आला. सखदेव झोपलेला होता. सारंगने त्याला उठवले आणि म्हणाला, सॉरी दादा, मी तुला झोपेतून उठवले, पण तुला माहीत आहे का सावली कुठे आहे? म्हणजे जाताना तिने काही सांगितले आहे का? तेवढ्यात अमृता तिथे आली आणि म्हणाली, सारंग हे बघ ना, सावलीचा मोबाईल सुद्धा घरीच राहिला आहे. तिने कोणताही निरोप सोडलेला नाही, फक्त विठ्ठलासमोर समई लावली आहे. याचा अर्थ नक्कीच काहीतरी मोठे कारण आहे, त्याशिवाय सावली असे करणार नाही. हे ऐकून सारंगला खूप ताण आला. त्याने सखदेवला विचारले, दादा तुला माहीत आहे का सावली कुठे गेली असेल? सखदेवने थोडा विचार केला आणि म्हणाला, सारंग सर, मला असे वाटते की सावलीला आई वडिलांची खूप काळजी होती, ती वारीला पंढरपूरला गेली असणार. हे ऐकून सारंगला प्रचंड धक्का बसला. तो म्हणाला, काय पंढरपूरला? म्हणजे मलाही तिथे जावे लागेल. अमृता म्हणाली, सारंग मीही तुझ्यासोबत येते. सारंग म्हणाला, नाही वहिनी, तू येऊ नकोस, पावसाचे दिवस आहेस, मी एकटा जातो आणि तिला घेऊन येतो. असे म्हणत त्याने अमृताकडून सावलीचा फोन घेतला आणि निघू लागला. तेवढ्यात तिलोत्तमा तिथे आली आणि म्हणाली, सारंग अरे कुठे चालला आहेस? अरे पावसाळ्याचे दिवस आहेत. सारंग म्हणाला, आई प्लीज मला अडवू नकोस, माझे खूप महत्त्वाचे काम आहे आणि तसेही पांडुरंग माझ्यासोबत आहे, तो सर्व काही ठीक करेल. असं बोलून सारंग निघून गेला. तिलोत्तमाने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण सारंग थांबला नाही. तिलोत्तमाला काहीच कळायला मार्ग नव्हता की सारंग कुठे गेला आहे. ती इकडे तिकडे पाहू लागली, तिला ती मुलगीही दिसली नाही, म्हणजे सावलीही दिसली नाही. ती म्हणाली, ही मुलगी घरात नाहीये, माझा सारंग तिच्या मागे तर गेला नसेल ना? असा तिला संशय येऊ लागला. या मुलीमुळे जर माझ्या सारंगला काही झाले तर मी तिला सोडणार नाही. इकडे जगन्नाथ सावलीची पत्रिका पाहत होता. अलका म्हणाली, अहो अचानक तुम्ही सावलीची पत्रिका का बघताय? काही संकट तर नाहीये ना? मला फार भीती वाटते हो. जेव्हा जगन्नाथ म्हणाला, सावलीला मदतीची गरज आहे आणि ती मदत फक्त सारंगच करू शकतो. असे म्हणतच जगन्नाथने सारंगला फोन केला आणि म्हणाला, सारंग माझ्या लेकीला आता तुझी गरज आहे, तुझ्या मदतीची गरज आहे. तिच्या डोक्यावर खूप मोठे संकट आहे आणि तिची मदत आता फक्त तूच करू शकतोस. सारंग माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, माझ्या लेकीची मदत कर. असे बोलून जगन्नाथने फोन ठेवला. इकडे एकनाथची अवस्था खूप वाईट झाली होती.
वारी त्या दोघांना मागे सोडून पुढे निघून गेली होती. कानू आता इकडे तिकडे मदतीसाठी हाक मारू लागली, पण तिथे कोणीच नव्हते. त्यामुळे ती एकनाथला धीर देत म्हणाली, अहो हार मानू नका, पांडुरंग आपली मदत नक्कीच करेल. इकडे सावली त्या वारीपर्यंत पोहोचली होती. सावलीने एका काकूंना विचारले, काकू अहो ऐका ना, तुम्ही माझ्या आईवडिलांना कुठे पाहिलं आहे का? ते वारीमध्ये का नाही येत? तेव्हा त्या काकू म्हणाल्या, बहुतेक ते मागेच राहिले. हे ऐकून सावलीला खूप ताण आला. इकडे सोहमला तारा आणि जयंतीच्या कारस्थानाची माहिती मिळाली होती. सोहम आता तारावर खूप ओरडला आणि म्हणाला, तारा तू असं का केलंस? माझ्या सावली वहिनीने तुला काहीतरी निरोप दिला होता, तो तू सारंग दादापर्यंत का नाही पोहोचवलास? तेव्हा तारा म्हणाली, सोहम एक गोष्ट लक्षात ठेव, ती माझी फक्त पर्सनल असिस्टंट आहे, त्यामुळे ती कुठे जाते काय करते याच्याशी माझं काहीही देणं घेणं नाही, त्यामुळे कृपया मला हे प्रश्न विचारू नकोस. सोहम म्हणाला, तारा अगं हे काय बोलतीयस तू? हे किती घाणेरडे विचार आहेत तुझे. सावली आता फक्त तुझी असिस्टंट नाही, ती आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, तुझी मोठी जाऊ आहे, तिची काळजी तुला घ्यायला नको का? हे ऐकून तारा खूप चिडली. ती म्हणाली, सोहम मी सारंगचे समजू शकते, पण तू सुद्धा फक्त सावली सावली का करतो आहेस? आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, तू त्या सावलीवर आंधळी भक्ती का करतो आहेस? तिला जास्त लक्ष का देतो आहेस? मागच्या वेळी मी आजारी पडले होते तेव्हा तू माझ्या जवळ नव्हतास, तू तिची काळजी घेत होतास. तेव्हा सोहम म्हणाला, तुला जे समजायचं आहे ना ते समज. तुला असे वाटते ना मी सावली वहिनीचा अंधभक्त आहे, तर आहे मी भक्त, मी तिची भक्ती करतो कारण ती माझी वहिनी आहे, खूप निर्मळ मनाची आहे. पण आज तू माझ्या वहिनीसोबत जे केलंस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. असे बोलून त्याने ताराच्या गालावर मारले आणि तो तिथून निघून गेला. जाताना त्याने एक दमदार संवाद म्हटले, जर माझ्या वहिनीला काही झाले ना तर मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की तिलोत्तमाला खूप काळजी वाटत असते, कारण सारंगचा फोन लागत नसतो. ती म्हणते, अहो आपल्या सारंगचा फोन लागत नाहीये, मला खूप भीती वाटते, आपण पोलिसांना फोन करूया का? सारंगच्या बेपत्ता झाल्याची तक्रार आपल्याला द्यावीच लागेल. इकडे सावली आता तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचली होती. एकनाथचे डोळे मिटलेले होते, त्यांचा श्वास थांबला होता, मुसळधार पाऊस कोसळत होता. हे सगळं पाहून सावलीला काय करावे ते सुचत नव्हते. ती आकाशाकडे बघत म्हणाली, विठ्ठला आज तुझ्या खऱ्या भक्तीची परीक्षा आहे. आजवर माझ्या वडिलांनी तुझ्यासाठी खूप केले, त्याची परतफेड करण्याची ही तुझी वेळ आहे. असे म्हणत तिने आपल्या वडिलांसाठी विठ्ठलाचे स्मरण करून गाणे गायला सुरुवात केली. इकडे आपण पाहतो तर काय सारंगची गाडी बंद पडली होती. त्याला काय करावे ते कळतच नव्हते. तेवढ्यात त्याला जवळच एक माणूस दिसला. सारंग त्या सायकलीवर बसला आणि जंगलातून त्या दोघांना शोधू लागला. तेवढ्यात त्याला सावलीचा आवाज ऐकू आला. सारंग विचार करू लागला, सावलीचा आवाज इथे कसा काय? तो त्या आवाजाच्या दिशेने जाऊ लागला आणि जेव्हा त्याने सावलीला गाताना पाहिले तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. त्याला स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागले, कारण सावलीच्या आवाजामुळे एकनाथचे डोळे उघडले होते. हा चमत्कार पाहून त्याला अक्षरशः धक्काच बसला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा.